श्री आमशा पाडवी रुकिये, रुकिये, रुकिए बैठिए आहे श्री अध्यक्ष महोदय अक्कलकुवा तालुकातील एक ग्रामपंचायतचे काम चालू असताना माझी स्वतःची मुलगी काम करत असताना एका व्यक्तीने भानगड केली आणि भानगड केली असताना मी तिथे गेलो असताना माझा काय संबंध नाही असताना माझ्यावर स्वतःवर आहे तिथे पोलीस स्टेशनमधला निरीक्षक पोलीस अधिकारी सर्व असताना माझ्यावर खोटा विनयभांग दाखल करण्यात आला आहे म्हणून जो संबंधित जो डिप्युटी आहे दुग्गड दुग्गड म्हणून आहे त्याच्यावर चोक्सी करून त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे कारण एक आमदार आमदारच्या मुलीला कोणी मारत असेल आणि तिथे गेले असताना माझ्यावर विनयभांग दाखल कर करत असताना चोक्सी करायला पाहिजे पोलीस स्टेशनच्या अधिकारी असताना माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे आणि माझ्या इज्जतचा पंचनामा केला आहे असं अधिकारीवर ताबोडतोड चोक्सी करून त्याच्यावर कारवाई व्हायला हो पाहिजे असं माझे मागणी आहे मुख्यमंत्री साहेब सन्मान्य आमदार आमशा पडवी यांनी जो विषय मांडलेला आहे त्याचं गांभीर्य लक्षात घेता तात्काळ वरिष्ठ स्तरावर याची चौकशी केली जाईल